हे दोनच की नाही बघा, ह्याला काटभेंडी म्हणतात, हे दोनच उगवले. त्याला इतकं छोटे छोटे असे कुसळ असतात की नाही, लय वाईट लागते. इथे एक लागले बघा काटभेंडी, पानाने काढा धरून भीती वाटते मला. पावशेर तरी होतील हो की नाही, तेवढे आपल्या ह्या झाडासनी भेंड्या सापडल्यात. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस मला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर आज आहे रविवार आणि आजचा व्लॉग मी आजच टाकणार आहे. तर तर इथे माझं सकाळचं घरातलं सगळं झाडू मारून झालेलं आहे, दारातलं लोटलेलं आहे, त्यानंतर टॉयलेट बाथरूम पण वॉश करून झालेलं आहे, देवपूजा झालेली आहे आणि कुकर पण लावून झालेला आहे भाताचा. आता बाकीची कामं बघूया काय काय करायची ती. तर इथं पहिल्यांदा कुकर कनी बाजूला काढून घेऊया. आज आंघोळीचं पाणी पण कनी गॅसवरच ठेवायला लागलं, कारण गिझर आज लागलाच नाही, त्यामुळे कनी डिस्कीत पाणी एका बाजूला गरम करायला लागलं त्यामुळं. आणि आज सुट्टी पण आहे, त्यामुळे जेवणाला वेळ झाला तरी चालतं. चला ही भांडी मी इथं कनी रात्री घासून इथं पालथी घातलेली होती, ती अजून लावायची आहेत. पहिल्यांदा चहा ठेवूया आणि भांडी लावून घेऊया. चहा ठेवून झालेलं आहे, भांडी लावून घेऊया. पडलेलं जरा कापडानं पुसून घेऊया आणि हे स्टँड ठेवूया आणि इथं कुकर वगैरे ठेवून घेऊया. थोडंसं कनी अर्धवटच झाकण, थोडंसं अर्धवटच झाकण ठेवूया दुधाला, म्हणजे कनी गरम आहे अजून, नाहीतर मग ते गरमीत गरम तसं झाकण लावलं की नाही खराब होतं, त्यामुळे थोडंसं गार होऊ द्यायचं.
शिळा भात कधी पण कधी आपला ताजा भात झाला का नाही, शिळा भात थोडासा असला की तेवढा थोडासा कनी शे गरम भात असतो त्यावेळी ठेवायचा, म्हणजे शिळा भात पण गरम होतो आणि खाताना बरं पडतं. चला शेगडीवरनं पण कनी कापडाचा हात फिरवून घेऊया, म्हणजे काम करायला फ्रेश वाटतं. कपडे कनी मशीनमध्ये टाकून घेऊया, लगेच लगेच काय लावणार नाही, अजून ह्यांची आंघोळ वगैरे व्हायची, त्यामुळे मशीनमध्ये टाकून घेऊया. इथलं बेडशीट धुवायला काल काढलं होतं, इथं आता कनी दुसरं बेडशीट टाकून घेऊया. राधाकृष्णाची मूर्ती कनी थोडीशी पुसून घ्या ओल्या कापडानं. ही कनी माझ्या घराच्या पूजेच्या वेळी कोणीतरी असं गिफ्ट दिलेलं आहे, नाव नाही आहे यावर, पण इतकी छान आहे. आणि मी थोडे दिवस अशी लावली होती, त्यानंतर लॅपटॉपवरच कनी ठेवून दिली होती. आता परवा घर झाडताना कनी काढले खाली, लावून बघूया. बघा, चलो चले मितवा बाबा, चार चार किती भारी वाटते ना ही. पण राधाकृष्णाची मूर्ती कनी घरात ठेवू नये म्हणतात, त्यामुळे मी कनी ती लॅपटॉपवर ठेवून दिली होती. आणि म्हटलं इतकी छान असते, देवाला घरात ठेवायचं नाही, म्हणून म्हटलं कनी असू दे, मी खाली काढून ठेवलेले आहे. किती भारी लाईट लागते बघा. हा? पडद्यात एक स्क्रू कवा घालणार? चला चपातीला कनी पीठ मळून ठेवूया आणि मसाला करून घ्यायचा आहे, कारण आज कनी नॉनव्हेज आहे, मटण करायचं आहे मला, त्यामुळं तर पीठ कनी मसाला करत तोपर्यंत दहा मिनटं पीठ भिजवायला बरं पडतंय, म्हणजे भिजलं म्हणजे चपाती चांगलं येते, म्हणून कनी पीठ मळून ठेवूया. गव्हाचं पीठ पण संपलेलं आहे, मला कनी डबा पण घासायचा आहे, पुन्हा ठेवून परत दुपारी गव्हाचं दळप पण करायचं आहे, कारण उद्या सोमवार, उद्या लाईटची काय गॅरंटी नसते, येते जाते, कधी कधी असते कधी कधी नसते. आणि असं काहीतरी आपलं काम करायचं असेल ना तर हमखास मुद्दाम गेल्यासारखे जाते. थोडासा तेलाचा हात लावूया, इथे एका बाजूलाच ठेवूया झाकून, आणि इथेच एका बाजूला कनी पीठ चाळून घेऊया, म्हणजे चपाती करताना लावायला पण बरं पडते. मी ते दुसऱ्या डब्यात काढून ठेवते, पण आता घर झाडल्यापासून पण अजून ते डबे करायला नाहीत, म्हणजे तेलाला एक डबा करते आणि पिठाला एक डबा करते, म्हणजे लावताना कनी सारखं सारखं डबं तेलाचं भांडं वगैरे घाण होत नाही. हे ठेवूया. थोडंसं पीठ आहे की नाही हे पण मी आता चाळण वगैरे घासायला घेते, पहिल्यांदा हात धुवून घेते.
डब्यातलं पीठ छोट्या डब्यात काढून घेऊया आणि हा डबा घासून कणी उन्हात ठेवूया, म्हणजे मग घरातलं काम आवरलं तोपर्यंत डबा पण वाळतो, त्यामध्ये पीठ भरून ठेवायला बरं पडतं दळप केलं की. एका दिवसाचं आहे पण कणी एक दिवस अगोदरच केलं की बरं पडतं, नाही तर मग सगळं संपल्यानंतर केलं कणी असं सांजी नसल्यासारखं असं वाटतंय ना, त्यामुळं असं एक दोन दिवसाचं पीठ असतानाच त्यांनी करून ठेवायचं. चला डबा घासून घेऊया आणि उन्हात ठेवूया. आपला मूड पण कधी कधी काही झालेलं नसताना पण कधी कधी असं फ्रेश वाटतंय, कधी कधी नर्वस वाटतंय, असं सॅड फील वाटतंय. तर असं नर्वस असलं की नाही रोजचीच कामं असतात ती आवरत पण नाहीत केल्यानंतर आणि असं की नाही थकवा पण होतंय. ते जर आपल्याला फ्रेश वाटत असेल ना तर तीच कामं असतात पण थकवा पण येत नाही आणि असं निवांत वाटतंय, सगळी कामं अशी वेळेत असं आवरल्यासारखं वाटतं आणि आपल्याला फ्रेश असं ताजंतवानं पण वाटतंय. बघा तुम्ही, मला असं होतं माझं मूड जर असं आपोआप कधी कधी नर्वस असलं ना, एवढं काम करताना थकवा येतोय ना आणि तीच कामं असतात हं, ते काही बदल नसतो. आणि क- मूड जर चांगला फ्रेश असेल ना तर तीच कामं कर केलं तरी पण ताजंतवानं वाटतं. आज वातावरण पण कमी एकदम असं ढगाळ झालेलं आहे, पाऊस येईल असं झालेलं होतं, एवढं छान वाटतं असं तसं वातावरण असलं की गारवा असतं वातावरण. डबा उन्हात घालून आलोय, भात आणि कुकर कामं केलेलं आहे, शेळ्या भाताचं हे पण भांडी घासून घेऊया हातासारखी, म्हणजे भांडी बेसिनमध्ये राहत नाही. जाळ्यानं कणी भांड्याच्या जागा खूप लागते, असं व्यापून घेतो मग कणी. आता मी काय करते, थोडी थोडी भांडी घासली की नाही अशी ओट्यावरच पालथी करायची, थोड्या वेळानं लावून घ्यायची लगेच. जाळ्यानं असं ओटा असं भरल्या भरल्यासारखं वाटतंय. चला पीठ भिजवतोपर्यंत कणी मसाला करून घ्यायचं म्हटलं होतं, पण पिठाचा डबा घासून आणि दोन चार भांडी घासूनच दहा मिनिट झाले. आणि गव्हाचं पीठ कणी मळून असं जास्त वेळ ठेवायचं नसतं असं म्हणतात, जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनिट, म्हणजे मी असं ऐकलंय दहा ते पंधरा मिनिट ठेवायचं, त्यानंतर लगेच चपात्या करायच्या. सो चला पहिल्यांदा आता चपातीच करून घेते.
मटण इथं शिजत टाकलं होतं मिठाच्या पाण्यात. मिठाच्या पाण्यात म्हणजे तेल, कांदा, कोथिंबीर, हळद, मीठ असं टाकायचं, मटण टाकायचं, परतून घ्यायचं. मिठातलं पाणी अर्क त्या संपला की गरम पाणी घालायचं आणि असं शिजवून घ्यायचं. बघूया शिजलं काय. इथे उभा कांदा पण चिरून ठेवलेला आहे फोडणीसाठी. त्याची तयारी करते. नारळ ओला फोडला पण हे बघा कसा खराब निघाला. आत कनी असं बुरशी आल्यासारखं तुम्हाला दिसत नसेल ना, दिसलं तसे हे बघा की मी आता हात लावत नाही ह्याला, कनी असं बुरशी आल्यानंतर जसं लेअर असते ना तशी आहे बघा ही. त्यामुळे कनी सुकं खोबरं आणून घेतलेलं आहे. आता सुकं खोबरं घालणार, कोथिंबीर निवडून ठेवलेले आहे. मटण पण आपल्याकडे सुकं मटण पण झालेलं आहे आणि रस्सा पण झालेला आहे. चपातीला वगैरे पीठ मळायला का नाही पराती वगैरे भांडी पडलेली आहेत, मसाला त्याने केलेला आहे. पहिल्यांदा भांडी घासून घेऊन तुम्हाला मटण दाखवते. जेवण झालेलं आहे माझं आता तयार. रस्सा बघा, रस्सा पण माझा झालेला आहे, मस्त असं कनी कट आलेला आहे. रश्श्याला मी वेगळं फोडणीला देत नाही, सुकं ज्यावेळी फोडणीला देते का नाही त्यातलाच मसाला मी रश्श्यात घालते, तरी पण कसला भारी कट आलाय बघा. हा रस्सा कनी खाली काढून घेते आणि इथं चार्लीसाठी मी मिठाचा अर्क आणि थोडंसं तिखट मीठ वरून घातलेलं आहे. आता हे उकळी काढणार म्हणजे चार चार्लीला हा रस्सा कनी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत दिला तरी पण भाकरी संपवून टाकते. इतर वेळी भाकरी दुधातनं दिली की नाही खायला असं खालवर करतोय, भाकरी खात नाही, मग शिल्लक ठेवतोय, मग रुसतोय, वेळानं चार वाजता खातोय, असं करतोय. आणि आता रश्श्यासोबत दिली की नाही अजिबात भांड्यात एक तुकडा दिसणार नाही तुम्हाला. चला ह्यासोबतच आजचा ब्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.